दरम्यान वाहतूकदारांच्या संपाचा परिणाम बाजार समितीवर झालाय. भाजी मार्केटमध्ये गाड्यांची आवक घटली आहे. महाराष्ट्रात 400 ते 425 गाड्यांची आवक होते, मात्र संपामुळे 2 दिवस 100 ते 150 गाड्यांची आवक कमी झाली आहे. भाजीपाला दरात 20 ते 25% वाढ झाली आहे. आणखी माहिती घेऊया याबद्दल आपले प्रतिनिधी देवयानी एदलाबादकर आता आपल्यासोबत आहेत. देवयानी, बाजार समितीमध्ये नेमकी आज काय स्थिती आहे?
सौरभ, आपण आता पुण्यातल्या मार्केट यार्ड परिसरामध्ये आहोत आणि आपण इथल्या काही लोकांशी बोलल्यानंतर असं लक्षात आलंय की खरं तर ह्या संपामुळे दरांमध्ये फरक पडलाय, मात्र तितकासा फरक पडला नाहीये जितकं लोकांमध्ये चर्चा आहे. खरं तर मार्केट यार्ड हा एक असा परिसर आहे जिथं सातत्यानं व्यापारी असतील, लोक असतील, ते येत असतात. इकडनं बल्कमध्ये मोठ्या प्रमाणात भाज्या इकडनं घेऊन जात असतात. त्यामुळे तुम्ही जर इथनं येऊन भाजी घेतली तर तितकासा फरक पालेभाज्यांमध्ये पडलेला नाहीये, मात्र इतर ज्या भाज्या आहेत त्यामध्ये काहीसा फरक पडलेला आहे. तू जर माझ्या मागे बघितलंस तर इथं खरं तर कधीही उभं राहायलाही जागा नसते, इतकी गर्दी आपल्याला इथं बघायला मिळते. मात्र सध्या रेलचेल जी आहे ती काही प्रमाणात कमी झालेली आहे. माझ्याबरोबर इथले काही व्यावसायिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमकी परिस्थिती काय आहे. केंद्र सरकारने हिट अँड रन बाबत जो कलम लागू करणार होते तो आता आम्ही लागू करणार नाही आहोत असं सांगितलं आहे. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी जे मोठे ट्रक्स होते त्यांचा जो संप आहे तो मागे घेण्यात आलाय. याचा बाजार समितीवर कसा फरक पडलाय, दरांमध्ये काय नेमका फरक पडला,
बोला. संप आता आज दुसरा दिवस आहे. केंद्र सरकारने जर जाहीर केले की संप ते कायदा मागे घेणार आहे, तरी पालेभाज्यांच्या विक्रीवरती जास्त परिणाम नाही आहे, पण परराज्यातून ज्या गाड्या येतात तरकारीच्या त्यांच्यामध्ये थोडीशी घट झाल्यामुळं थोडेसे त्यांचे बाजार वाढलेले आहेत आत्ता.
साधारण किती फरक आहे याच्यात?
नाही, आता आज दुसराच दिवस आहे ना, मग कालपासून जरा गाड्या कमी झाल्यामुळं रेटमध्ये आता वाटाण्याचे वगैरे रेट 20-20 30-30 रुपये किलोनी वाढलेले आहेत.
आणि साधारण जितक्या गाड्या रोज येत असतात त्या गाड्यांमध्ये किती फरक पडलाय? म्हणजे आधी साधारण एक 300-400 गाड्या मला वाटतं यायच्या, आता या संपामुळे त्याचा तो नंबर जो आहे तो कमी झालाय का?
हो, कमीत कमी 100 एक गाडी तरी रोजची कमी झालेली आहे, त्यामुळे रेटमध्ये फरक पडलेला आहे. मग सर्वसामान्यांना ते आता जे तरकारीचे माल आहेत ते थोडेसे महाग भावात खरेदी करावे लागतात.
त्यामुळे जसं त्यांनी आपल्याला सांगितलं की तरकारीचे जे भाव आहेत त्याच्यामध्ये आपल्याला फरक बघायला मिळतोय, त्याच्यामध्ये 20 ते 30 रुपये किलो नी वाढ झालेली आहे. मात्र पालेभाज्या ज्या आहेत त्याच्यामध्ये फारसा फरक पडलेला नाहीये. साधारण आधी 300 ते 400 गाड्या या रोज यायच्या आणि त्याच्या आणि या संप म्हणजे या नियम म्हणजे या संपानंतर साधारण आता 100 गाड्या कमी झाल्यामुळे हे जे दर आहेत ते वाढल्याचं चित्र आपल्याला एकंदरीतच सध्या बाजारात बघायला मिळतंय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके, ठीक आहे.
सौरभ.
धन्यवाद देवयानी या सगळ्या अपडेट्सबद्दल आणि तिथली स्थिती आमच्यापर्यंत पोहोचवलीस त्यासाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.